नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहत आहात THE बहुजन आवाज. अवैध बियाणे पकडले. जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालय यवतमाळ यांचे भरारी पथक, पोलीस विभाग व कृषी विभाग दारव्हा यांची संयुक्त कारवाई. अधिकचे वृत्त असे की अवैध तथा बोगस कपाशीचे बियाणे गुजरात येथून दारव्यात येत असल्याची माहिती मिळताच भरारी पथक, पोलीस विभाग व कृषी विभाग, पंचायत समिती दारव्हा यांनी दारव्हा दिग्रस रोडवरील केरला रिमोल्ड टायर समोर सापळा रचला. दरम्यान कारंजा बाजूकडून दारव्हा शहरातून पांढऱ्या रंगाचे मारुती सुझुकी इस्टिका गाडी क्रमांक एम एच झिरो तीन C B zero six eight one हे वाहन दारव्हा दिग्रस रोडवरून दिग्रस जात असताना वाहनाची तपासणी केली असता त्यात प्रतिबंधित कपाशीचे बियाणे दिसून आले. यावरून संबंधित आरोपीवर कार्यवाही करण्यात आली. या कार्यवाहीमध्ये सहा आरोपी, त्यांच्यासोबत बोगस कपाशीचे बियाणे, मोबाईल, पांढऱ्या रंगाचे इस्टिका सुझुकी वाहन, अंदाजे पंधरा लाख नव्वद हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील तपास चालू आहे.